काल कोल्हापूर, अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, तर सोलापूर आणि पुणेसह इतर जिल्ह्यात पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. आज देखील राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. आज रविवार सात जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात सध्या किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात तीन हजार एकतीस क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात बेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस वीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस अडतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी इतक्या टक्क्यावर आहे. उन्हाळ्यात निच्चांकी उणे साठ टक्क्यावर पोहोचलेले उजनी धरण आता उणे एकोणचाळीस टक्क्यावर आलंय. पावसाळा सुरू होऊनही अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही. असं असलं तरी उजनीमध्ये संथ गतीने आवक येत आहे, ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आतापर्यंत उजनीत बारा टी एम सी पाणी जमा झालंय.